लायन्स क्लबच्या वतीने माजगावमधील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. खालापूर तालुक्यातील माजगाव येथील रायगड जिल्हा परिषद शाळेत लायन्स क्लबच्या वतीने शालेय साहित्य वाटपाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी लायन्स क्लब GST प्रमुख ज्योती देशमाने, नागेश देशमाने आणि खालापूर तालुका अध्यक्ष शिवानी जंगम यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम घेण्यात आला. माजगाव आणि पौध शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना तालुका अध्यक्षा शिवानी जंगम यांनी आपले विचार मांडताना, आपली प्रगती करायची असेल तर शिक्षणाला महत्त्व द्या. या वयात फक्त शिक्षणाचा विचार करून आपले ध्येय गाठण्यासाठी प्रयत्न केले तर भविष्यात यश आपल्या हातात असेल. त्यामुळे लहान वयातच चांगला अभ्यास करा. आज जे तुमच्या समोर बसलेत त्यांच्या जागेवर जाण्यासाठी शिक्षण हाच मार्ग आहे, असे विचार मांडले. यावेळी माझगावच्या सरपंच दीपाली पाटील, माजी उपसरपंच नितीन महाब्दी, किशोर पाटील, नरेश पाटील, यशवंत शिंदे, विलास कांबळे, सूर्यकांत कांबळे, सुरेश पाटील, रवींद्र पाटील, प्रदीप पाटील, किरण कावड, जागृती पाटील यांसह मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते.